फक्त मराठी, फक्त मराठी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. विवेकाने जाने समाजा सुगटीत टिकविले, महासिद्धांताचे गूढ रसिकत्व उकलिले, ललित रसे तरू भागवत तरू, या ज्ञानेशाती विमलमतीने वंदन करू. सोनोपंत तथा गुणजनतया मामाचे बोलती, नामे शंकर शंकरा शुभकरा निसंगतो संगती. पुण्यश्लोकीचा पुण्यनगरीचा मोती खरा शोभतो, ऐसा संतवरा शुभकरा दांडे करा वंदितो. नावाने तुमच्या भाऊराया जग ओळखते आम्हा, कार्य चालू करुनी परंपरा दिली आम्हा. पांडुरंगाचे बीज मना मनात कोरले आहे, बाबा तुम्ही आमच्या नित्य हृदयात आहे. संपादन्यानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधी राजा, वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगम गिरिसा गुरुंतं. विठ्ठला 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 विठ्ठला. हो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविती. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनु येचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी भावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू भगवान पांडुरंग परमात्म्याला आपलं आराध्य दैवत उपासना त्या पांडुरंग परमात्म्यानी करून सर्वसामान्य समाजातील सर्वसामान्य लोकांना भगवान परमात्म्याच्या मार्गावर एका मार्गाने प्रवास करून त्या भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचवणारे संत जगद्गुरु जगद्वंदनीय श्री संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतांचं स्वतःवर असलेलं आणि संतांचा समाजावर असलेले उपकाराचं प्रतिपादन करणारा अभंग आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता घेतला आहे. विठ्ठला विठ्ठला.
हो हो या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय समाजाला उद्बोधन आणि प्रबोधन करत असताना म्हणतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की संतांचे माझ्यावर अतोनात उपकार आहेत, त्यांच्या उपकारातून मी उतराई होऊ शकत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. अशा संतांना मी काय दिलं तर त्यांच्या उपकारातून मी उतराई होईल. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो हा पायी जीव थोडा. अजून जाता जाता अभंगाच्या तिसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की सहज बोलणे हित उपदेश आणि करोनी सायास शिकविती. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हे संत हे सहज बोलून आम्हाला सांगत होते आणि सहज बोलून जर आम्हाला कळलं नाही तर आम्हाला पुन्हा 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 या संतांनी आमचं मार्गदर्शन केलं. सहज बोलणे हित उपदेश आणि करोनी सायास शिकविती. जाता जाता शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अत्यंत सुंदर तुमच्या आमच्या जीवनातील व्यावहारिक दृष्टी दृष्टांत देऊन उदाहरण पटवून दिलेलं आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे वत्स धेनू याचे चित्ती. जसं गाईच्या अंतकरणामध्ये वासराविषयीची भाव निर्माण होतो, जे प्रेम निर्माण होतं, त्या पद्धतीने त्या संतांनी आम्हाला सांभाळलं आणि आमचं भरणपोषण केलं आणि आम्हाला परिपूर्ण अवस्थेला प्राप्त केलं. अशा संतांचे उपकार माझ्यावर किती आहेत हे मी वाचेने स्पष्ट करू शकत नाही, असा या अभंगातील सरळ सरळ अर्थ आहे. विठ्ठला विठ्ठला. हो हो या अभंगाचं उद्बोधन आणि प्रबोधन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला याच्यातून संतांचे उपकाराचं वर्णन विस्तृत करण्याचा प्रयत्न करतायत. बघा, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही बसलोय ती महाराष्ट्राची माती अतिशय पवित्र आहे. या भारत देशाचा जर तुम्ही आम्ही विचार केला, या भारत देशाच्या चारी बाजूला जर तुम्ही आम्ही बघितलं तर या भारत देशामध्ये पवित्र तीर्थ आहेत, पवित्र क्षेत्र आहेत, पवित्र नद्या आहेत, पवित्र देवस्थान आहेत, चार धाम सप्तपुऱ्या बारा ज्योतिर्लिंग आहेत. या देशामध्ये गड तट किल्ले आहेत. या सर्वांचं ह्याच्याने खचखचून आपला हा भारत देश भरलेला आहे. हे इतकं साम्राज्य आपल्या भारत देशामध्ये असताना आजही तुमच्या आमच्या ज्या भारत देशामध्ये तुम्ही आम्ही वावरतोय, ज्या देशामध्ये तुम्ही आम्ही राहतोय, त्या देशाची मान आजही उंच ताट मानेने भारताच्या पलीकडे असलेल्या सर्व देशांना आज आपण उंच मानेने त्यांच्याकडे बघत आहोत. कारण आपण ज्या भारतात राहतोय तो भारत आपला पवित्र आहे. पवित्र ते कुळ.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती, तेथे हरीचे दास जन्म घेती.
हो, ज्या भारत देशामध्ये राहतोय आपण, पवित्र ते कुळ पावन तो देश आणि तेथे हरीचे दास जन्म घेती. आणि अजून सांगून जाऊ, ऐका मायबाप, ज्या भारत देशामध्ये राहतोय, ज्या भारत देश या सर्व तीर्थक्षेत्रांनी खचखचून भरलाय, या भारत देशाची भारतीय संस्कृती आणि या भारत देशातला अध्यात्म आमच्या साधू संतांनी, सांगू तुम्हाला जाता जाता सांगून जाईल, भारतीय संस्कृती जतन करण्यामध्ये संत महंत आचार्य महामंडलेश्वर जगद्गुरूपर्यंत, त्याच्यानंतर शूरवीर समाज सुधारक यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुम्ही आम्ही बसलोय त्या महाराष्ट्राच्या मातीसाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करून टाकलंय. हा सुद्धा या भारत देशातील असलेल्या सर्व शूरवीरांचा, साधू संतांचा, समाज सुधारकांचा तुमच्या आमच्यावर असलेला एक प्रकारचा उपकार आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल
हो हो, काही बुद्धिवादी जगद्गुरु तुकोबारायांकडे आले आणि जगद्गुरु तुकोबारायांना प्रश्न विचारतायत की काहो जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही म्हणतात की काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, तुमच्यावर नेमकं कोणत्या संतांचे उपकार आहेत आणि या भारतासाठी, या देशासाठी, या देशातील सर्वसामान्य माणसांसाठी अशा काही संतांची यादी तुमच्याकडे असेल, त्यातल्या एक दोन संतांचं उदाहरण तुम्ही मला द्याल का तुकोबाराय? तुकोबाराय सांगताना हो नक्कीच देईल, कारण मी त्याच्यासाठीच आलो आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की संतांनी माझ्यावर उपकार केलेत. या भारतीय संस्कृतीमध्ये जतन करत असताना अनेक संत मंडळी होऊन गेलेत, पण ही सर्व संत मंडळी होऊन जात असताना जगद्गुरु तुकोबाराय जेव्हा पाठीमागे वळून बघतायत तर जगद्गुरु तुकोबारायांना त्यांच्या डोळ्यापुढे समोर दिसतायत ते माऊली ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांचं जीवनचरित्र तुम्ही आम्ही डोळ्यापुढे आणा, काय परिस्थिती होती महाराज ज्ञानोबारायांची. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्ञानोबारायांचे माझ्यावर उपकार आहेत. ज्ञानोबारायांचे काय उपकार आहेत सांगतो तुम्हाला. ज्ञानोबारायांची गुरुपरंपरा जर बघितली तर ज्ञानोबारायांचे श्री गुरु कोण हो? श्री संत निवृत्तीनाथ महाराज. बघा कोण होते निवृत्तीनाथ महाराज? अरे पैठणकरांनी न्याय दिला, आपल्या आईवडिलांनी देहांत प्रायचित्त घेतलं, या समाजाने आपल्याला अतोनात त्रास दिला, भगवान परमात्म्याची आपल्यावर कृपा व्हावी हे अंतकरणामध्ये भाव प्रगट केले आणि ही चारही भावंड नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये गेलेत आणि त्र्यंबकेश्वरमध्ये ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारतायत आणि प्रदक्षिणा मारत असताना कुठून तरी वाऱ्याच्या वेगाने आवाज आला, वाघ आला, पळा पळा, ही बातमी कानावर आली आणि ही बातमी कानावर आल्यानंतर संपूर्ण कुटुंब सैरावैरा झालं. विठ्ठलपंत रुक्मिणी माता एका बाजूला चालल्या गेल्या, निवृत्तीनाथ दादा एका बाजूला रस्ता चुकले गेले, सोपान काका मुक्ताबाई एका बाजूला रस्ता चुकले गेले. पण हे सगळे रस्ता चुकत असताना निवृत्तीनाथ दादा ज्या मार्गाने प्रवास करतायत त्या मार्गाने त्यांच्या परिवाराशी त्यांची ताटातूट झाली आणि ताटातूट झाल्यानंतर परत कुठून तरी वाऱ्याच्या वेगाने आवाज आला, वाघ आला, पळा पळा, ही बातमी पुन्हा कानावर आली. पुन्हा निवृत्तीनाथ दादांनी वरती पाहावं आणि दिसेल त्या मार्गाने प्रवास करावा आणि त्या मार्ग ज्या मार्गाने पळत गेले त्या ब्रह्मगिरीच्या गुहेमध्ये, अशा गुहेमध्ये गेले ज्या गुहेमध्ये नवनाथांपैकी एक नाथ त्या गुहेमध्ये समाधीस्थ होते, समाधीला बसलेले होते. कोण होते होते नाथ?
कोण होते सांगा सांगा? अहो गहिनीनाथ होते तिथे, गहिनीनाथ. आणि निवृत्तीनाथ दादा त्या गुहेमध्ये शिरले. त्या गुहेमध्ये शिरल्यानंतर गहिनीनाथ समाधीस्थ अवस्थेला प्राप्त झालेले आहेत आणि त्यांची समाधी उत्थान पावावी आणि माझ्या निवृत्तीनाथ दादांनी त्या गुहेमध्ये शिरावं. काय नियतीचा संकेत असेल याच्या पाठीमागे माहीत नाही. याच्या पाठीमागे महाराष्ट्राचं काहीतरी कल्याण होणार होतं हे नेमकं अधोरेखित झालेलं होतं. आणि निवृत्तीनाथ दादा त्या गुहेमध्ये शिरले, यांची समाधी उत्थान पावली, निवृत्तीनाथ आत गेले, दोघांची नजरानजर एकत्र झाली आणि ये हृदयीचे ते हृदयी अंतकरणामध्ये भाव प्रगट झाले. गहिनीनाथ समाधीतून उत्थान पावले, बाहेर आले. बाहेर आल्यानंतर निवृत्तीनाथांकडे बघितलं आणि निवृत्तीनाथांकडे बघितल्यानंतर अंतकरणामध्ये इच्छा निर्माण झाली आणि भाव प्रगट झाले की हे पोर जगाचं कल्याणासाठी योग्य मार्गाने प्रवास करत करत माझ्यापर्यंत पोहोचलेलं आहे आणि हे माझ्यापर्यंत पोहोचलं आहे. गहिनीनाथांनी त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि समाधीस्थ केलं. समाधीस्थ केल्यानंतर निवृत्तीनाथांना त्या ठिकाणी समाधी लागली. ऐका मंडळी, अतिशय गोड प्रसंग आहे, इतका गोड प्रसंग आहे. या महाराष्ट्राच्या मातीला ज्ञानोबा जे मिळाले असतील ते ज्ञानोबा मिळाले आहेत ते फक्त माझ्या निवृत्तीनाथ दादांमुळे मिळाले आहेत. ऐका दादा, त्या निवृत्तीनाथ दादांचे सुद्धा तुमच्या आमच्यावर उपकार आहेत. निवृत्तीनाथ दादा समाधीमध्ये परिपूर्ण अवस्थेला प्राप्त झाले. आणि ऐका पुढे सांगतो मी, खूप गोड प्रसंग आहे, एकदा भजन करा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला
हो हो. निवृत्तीनाथ दादा समाधीतून परिपूर्ण अवस्थेला प्राप्त झाले आणि परिपूर्ण अवस्थेला प्राप्त झाल्यानंतर निवृत्तीनाथ दादा परत माघारी आल्यानंतर माझ्या निवृत्तीनाथ दादांनी महाराष्ट्राच्या द्वारामध्ये सुंदर लावलेलं रोपटं म्हणजे माझे माऊली ज्ञानोबा आहे. ऐका, महाराष्ट्राच्या द्वारामध्ये सुंदर लावलेलं रोपटं म्हणजे माझे माऊली ज्ञानोबा आहे. अरे हे निवृत्तीनाथ दादांचे तुमच्या आमच्यावर असलेले हे उपकारच आहेत, कारण निवृत्तीनाथ दादांनी तुमच्या आमच्या साठी या महाराष्ट्राच्या दारामध्ये जे सुंदर रोपटं लावलं ते ज्ञानोबा आहे. कोण ज्ञानोबा आहे सांगतो ऐका. व्यक्तिशक्ती, युक्ती, संपत्ती, नीती, विरक्ती, अनुभूती आणि भक्ती या आठ गोष्टी ज्या माऊली ज्ञानोबारायांकडे होत्या ते माऊली म्हणजे माझी माऊली ज्ञानोबाराय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.
हो हो, त्या ज्ञानोबारायांबद्दल तुम्ही आम्ही जेवढी संकल्पना करू आणि जेवढे शब्द भांडार निर्माण करू ते सगळे त्या ज्ञानोबारायांसाठी शब्द भांडार कमी पडतील. सांगू कोण ज्ञानोबाराय? शब्दप्रभू ज्ञानोबाराय. ज्ञानोबारायांच्या बाबतीमध्ये अनेकांचं बोलणं खुंटीत होतं, अनेकांचं बोलणं खुंटीत होतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो हो, अक्षरब्रह्म व्यक्त ज्ञान, अलौकिकता, अलौकिक काव्य तत्परता, योग्यांची माऊली अलंकापूर निवास, ते माऊली ज्ञानोबाराय, ते माऊली ज्ञानोबाराय. निवृत्तीनाथ दादांनी माऊली ज्ञानोबारायांच्या मस्तकावर हात ठेवला आणि ज्ञानोबारायांना परिपूर्ण अवस्थेला प्राप्त केलं. ऐका ऐका, ज्ञानोबारायांनी काय केलं सांगतो तुम्हाला जाता जाता.